नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही हे पुन्हा पुन्हा का सांगतो असं तुम्हाला वाटेल, कारण की मी सुरुवातीला असं काही बोलत नव्हतो. तेव्हा काहींनी शहाणपणा करून मला सांगितलं की तुम्ही नावही घेत नाही, नमस्कारही करत नाही. मग तेव्हापासून आता मी सुरू केलं की नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर, आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची डिमांड आहे त्याच्यामुळे मी बोलतो आहे. आजचा विषय मोठा गमतीशीर आहे. शरद पवार मांस आहार करतात हे आम्हाला माहीत नव्हतं. मांसाहार करतात हे माहीत होतं, कारण की चतुर्थीला त्यांनी काय आणि कसं मटण खाल्लं ह्याच्या सगळ्या चर्चित चर्वण, त्याच्या चविष्ट अशा चर्चा, खमंग अशा मसालेदार चर्चा भरपूर झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मी त्याच्यावर वेगळं बोलत नाही. पण हा जो मांस आहार आहे, मांस म्हणजे उंदरं, आणि ते न्याहारीला 4-5 उंदरं कसे खातात हे त्यांचेच जे एक पिलांटू आहेत त्यांचं वक्तव्य तुम्ही ऐकलं. आता त्याच्यातला एक विरोधाभास आधी सांगतो, नंतर मुख्य विषयाला म्हणतो. हे जे कोणी त्यांचे पंटर बोलतायत, माझ्या माहितीप्रमाणे ते जयंत पाटलांशी संबंधित असतात, कारण की त्यांच्या पाठीमागचा जो पुतळा आहे तो पुतळा मला दोन पुतळ्यांची संशय येतो. एक तर राजाराम पाटील, जयंत पाटलांचे वडील राजाराम बापू पाटील, की जे जनता पक्षाचे धडाडीचे नेते होते, डाव्या चळवळीत होते, त्यांचा तो पुतळा असणारे, किंवा थोडंसं ते यशवंतराव चव्हाणांसारखं दिसतं आहे. भले आता शरद पवार स्वतःला यशवंतराव चव्हाणांचे शिष्य म्हणून घेऊ, मी त्याच्यातले दोन खुलासे तुम्हाला आधीच करतो. एक तर राजाराम भाऊ पाटील सरळ सरळ विरोधी पक्षामध्ये होते, जनता पक्षाच्या काळामध्ये महाराष्ट्राचे नेते होते. त्यांचे चिरंजीव भले नंतर काँग्रेस मग शरद पवारांच्या कच्छपी लागलेले असो, पण त्यांची कारकीर्द काँग्रेस विरोधी राजकारणाची होती. दुसरे यशवंतराव चव्हाण. हे यशवंतराव चव्हाण जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हा पवार काँग्रेसमधून बाहेर पडले, जनता पक्षामध्ये गेले, म्हणजे त्यांच्यावर आघाडी केली, सरकार स्थापन केलं, ते सरकार कोसळलं, निवडणुका झाल्या, निकाल लागले. निकाल लागल्याच्या नंतर यशवंतराव चव्हाण त्यांच्या ह्या तथाकथित शिष्य आणि मानसपुत्राला असं म्हणाले की आता आपल्याला बाईबरोबर जावं लागेल, म्हणजे इंदिरा गांधींबरोबर, कारण की जनतेने त्यांना कौल दिलेला आहे. तेव्हा शरद पवार यशवंतराव चव्हाणांच्या बरोबर काँग्रेसमध्ये गेले नाहीत, ते स्वतंत्र राहिले. यशवंतराव चव्हाण काँग्रेसमध्ये परत गेले, आठव्या वित्त आयोगाचे काहीतरी अध्यक्ष झाले, त्यांना काही शेवटपर्यंत इंदिरा गांधींनी तशा अर्थाने माफ केलंच नाही. ते यशवंतराव चव्हाण, त्यांचं निधन झालं, ते काँग्रेसमध्ये होते, तेव्हा शरद पवार काँग्रेसमध्ये नव्हते. त्यांचा हा पुतळा आणि त्याच्या समोर उभं राहून आता हे जे यशवंतराव चव्हाणांचं कौतुक करतात किंवा राजाराम बापू पाटील यांचे चिरंजीव जयंत पाटील यांच्या मांडीला मांडी लावून बसतात, किंवा ज्यांचे वडील तेव्हा विरोधी पक्षात होते, आता हे जे मी ढोंग सांगतोय ते हे आता ह्यांनी जे सांगितलंय की त्याच्यातले दोन मुद्दे आहेत त्या भाषणात. एक तर शरद पवार कसे असे उंदरं 4-5 खातात, त्याच्यातला उंदीरचा श्लेष बाजूला ठेवत आपण, पण असं उंदीर म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, राम सातपुतेसारखे उंदीर. उंदीर म्हणजे कोण, तर तुम्हाला असं म्हणायचं की किरकोळ माणसं आहेत सगळे राजकारणातली, बरोबर आहे ना? असा त्याचा एक अर्थ येतो. बाकीचे सगळे मांसाहार वगैरे काढतात, प्रत्येकानं आहार कसा काय यावा त्याचा त्याचा प्रश्न आहे. मी स्वतः माळकरी असल्यामुळे माझा मांसाहाराशी संबंध नाही, पण ज्याला मांसाहार करायचा त्यांनी करावा, त्यावर आपली टीका करायची. उंदीर तुम्ही किरकोळ ज्यांना म्हणायला लागला, तुम्हाला हे माहिती आहे का की 2014, 2019, 2024 सलग 3 निवडणुका या उंदरांनी या राज्यामध्ये 100 पेक्षा जास्त आमदार निवडून आणले. शरद पवारांचे हे जे तथाकथित पंटर आहेत ते असं म्हणतायत की असे उंदरं, अरे तुम्हाला हे माहिती आहे का की ज्या पक्षाला तुम्ही हिणवत होते चड्डीवाल्यांच्या हातामध्ये देश देणार का असं शरद पवार म्हणले होते, आणि हातवारे करून मी असल्या पैलवानांशी कुस्ती खेळत नसतो असं म्हणले होते. तुम्हाला तुमच्या अख्ख्या आयुष्यामध्ये कधी 100 आमदार निवडून आणता नाही आले, 3 आकडी आमदार निवडून आणता नाही आले, 2 आकडी खासदार सुद्धा तुम्हाला निवडून नाही आणता आले. त्या भारतीय जनता पक्षाने पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये जेव्हा मोठी निवडणूक लढवली, आधी 2084ची निवडणूक संपूर्ण भारतभरात 2च त्यांचे खासदार निवडून आले होते, पानदान वाजलं होतं, ती गोष्ट वेगळी. 1989 मध्ये पहिल्यांदा तशा अर्थाने भाजपने मोठ्या प्रमाणामध्ये निवडणूक लढवून तब्बल 10 खासदार निवडून आणले होते पहिल्याच ह्याच्यामध्ये. कायमस्वरूपी या भाजपने 2 आकडी खासदार निवडून आणायचा पायंडा राखलेला आहे. आता ह्या निवडणुकीमध्ये मागे एकदा अशा दोनच फक्त निवडणुका अपवाद आहेत 89च्या, जेव्हा भाजपचा आकडा 2 आकडी नव्हता. मी ह्या पवारांच्या पंटरांना आव्हान देतो, कुठलीही निवडणूक काढा, पवारांनी कधी 2 आकडे आमदार खासदार निवडून आणलेले आणि तुम्ही त्यांना उंदीर म्हणायला, त्यांना चिरकुट म्हणायला लागला. मोहिते पाटलाचे बूट पुसायला असे 100 लोक असतात असं म्हणतात. हे मोहिते पाटील जेव्हा या महाराष्ट्रामध्ये सुशीलकुमार शिंदेंना मुख्यमंत्री केल्याच्या नंतर आदळआपट करून, हे तेव्हा राष्ट्रवादीमध्ये होते शरद पवारांच्या बरोबर, एकाच जिल्ह्यातला मुख्यमंत्री आणि एकाच जिल्ह्यातला उपमुख्यमंत्री कसं काय, पण तरी मोहिते पाटलांनी ऐकलं नाही, हट्ट केला मला उपमुख्यमंत्रीपद पाहिजेच म्हणून. हे तेच उपमुख्यमंत्री मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, ज्यांच्या असे 100 लोक त्यांचे बूट पुसायला असतात, मग हे शरद पवारांचे बूट पुसायला का गेले होते तेव्हा? एका जिल्ह्यामधला मुख्यमंत्री आहे काँग्रेसचा, तर तिथलाच उपमुख्यमंत्री नको दुसरा करूयात म्हणल्याच्या नंतर ह्यांची का घाबरगुंडी उडाली होती?
काय यांनी लाचारी केली, बूट पुसले शरद पवारांचे उपमुख्यमंत्री पद पदरामध्ये पाडून घेतलं होतं, तेच विजयसिंह मोहिते पाटील आहेत ना. ज्या विजयसिंह मोहिते पाटलांचे बूट पुसायला असे 100 लोक असतात म्हणून तुम्ही सांगता, अरे मग ते मोहिते पाटील कोणाचे बूट पुसत होते? याच मोहिते पाटलांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील भाजपच्या पाठिंब्यावरती विधान परिषदेमध्ये आमदार आहेत. आणि तसं असताना हे सत्तेसाठी म्हणून आत्ता या लोकसभेच्या निवडणुकामध्ये, नंतर विधानसभेच्या निवडणुकामध्ये कोणाचे बूट पुसायला निघून गेले ते सांगावं ना त्यांनी. आत्ता निकाल लागलेले आहेत. आत्ता मोहिते पाटलांची अडचण अशी आहे की त्यांचं जे सगळं सरकारी अनुदानावरती उभा राहिलेलं साम्राज्य आहे ते टिकवण्यासाठी त्यांना आता कोणाचे बूट पुसावे लागणार आहेत? शरद पवारांच्या असे उंदरं ते नाश्त्याला खातात म्हणणारे, त्याच्यातलं ज्यांना असं खाण्यावरती करायचे ते बाजूला ठेवत आपण. याचं मला उत्तर द्यावं की तुमच्या हाताशी आत्ता फक्त 10 चिरकुट आमदार आहेत जे तुम्ही दुसऱ्यांना म्हणायला लागलात, आणि तुम्ही त्या राम सातपुतेवरती टीका करायला की जे आमदार राहिलेले आहेत खासदारकीच्या निवडणुकीला पडले ती गोष्ट वेगळी, पण त्यांच्या पक्षाचे 132 स्वतःचे 4 त्यांना दिलेला पाठिंबा 5 मला वाटतं काहीतरी 138 आमदार असलेल्या पक्षाच्या त्या आमदाराला तुम्ही चिरकुट म्हणतात, उंदीर म्हणतात, आणि तुमच्या पक्षामध्ये तेव्हा किती उंदर आहेत, किती हत्ती आहेत सांगा ना. जर 132 + 6 138 आमदार असलेला पक्ष, त्याचा जर हा माजी आमदार चिरकुट उंदीर असेल तर 10 आमदार असलेल्या तुमच्या पक्षाचे हे आमदार काय हत्ती आहेत का? ज्या मोहिते पाटलाचा तुम्ही उल्लेख करता किंवा गावोगावचे जिल्ह्या जिल्ह्यातले असे जुन्या ह्याच्यातले सरदार दरकदार उचलले आणि त्या सगळ्याचा मिळून शरद पवारांनी एक पक्ष तयार केला. हे सगळे केव्हाही सत्तेसाठी इकडं तिकडं इकडं तिकडं जात राहिले. प्रत्येक ठिकाणचे उदाहरण आहे की जुने काँग्रेसवाले जे होते किंवा ज्याला तिकीट मिळाले दुसरा जो काँग्रेसवाला गट असतो त्या माणसाला शरद पवार उचलणार आणि त्याला पद देणार, त्यांच्या संस्था मोठ्या करणार, त्यांना सरकारी अनुदान देणार. आज केंद्रामध्ये पण तुमचं सरकार नाही, राज्यातही तुमचं सरकार नाही. तुमचे पवार साहेब नाश्त्याला असे जर उंदरं खाणार असतील तर मला याचं उत्तर द्या की हे तुमचे जे हत्ती आहेत आता 10 निवडून आलेले, किंवा तुमचे जे जे कोणी तुमचे माजी काय म्हणता येईल त्याला माजी मंत्री, माजी आमदार, माजी खासदार, ज्यांच्या शिक्षण संस्था आहेत, ज्यांचे कारखाने आहेत, ज्यांच्या पतपेढ्या आहेत, ज्यांचे दूध महासंघ आहेत, काय वाटेल ते सरकारी पैशावरती किंवा रयत शिक्षण संस्था, शरद पवार त्याचे अध्यक्ष आहेत ना, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेली संस्था जी पवारांनी खाऊन टाकली, ह्या सगळ्या सरकारी पैशावर चालणाऱ्या संस्था आहेत.
जर नाश्त्याला तुम्ही असे 4-5 उंदरं खाणार असाल तर पहिले ह्याचं उत्तर द्यावं की तुम्हाला तुमच्या संस्था टिकवण्याच्यासाठी म्हणून कुणाच्या नाश्त्याला जाऊन बसावं लागणार आहे आणि कुणाचे बूट पुसावे लागणार आहेत ह्याचं उत्तर द्या आधी. पवारांनी अख्खा पक्षाचा पक्षच सरकारी मदतीवर अवलंबून असलेल्या, सरकारी अनुदानावरती अवलंबून असलेल्या, सरकारी भिकेवरती चाललेल्या सगळ्या संस्था आणि त्याच्यावरचे हे सरदार दरकदार त्यांच्या जीवावर उभा केलेला होता. आता केंद्रात सत्ता नाही आणि राज्यात सत्ता नाही, तर मला ह्या शरद पवारांच्या पंटराने उत्तर द्यावं की तुम्ही तुमच्याकडे असलेले हत्ती, बाकीचे उंदरं आहेत ना राम सातपुते सारखे, ठीक आहे आपण त्यांना उंदरं म्हणून बाजूला ठेवू, तुमच्याकडे बलदंड हत्ती आहेत ना, 8 खासदार आणि 10 आमदार तुमचे, हे जे 18 हत्ती आहेत तुमच्याकडचे, हे 18 हत्ती तुम्ही कसे पोसणार मला सांगा. कारण की ह्यांच्या संस्था सगळ्या सरकारी मदतीवर अवलंबून आहेत. उद्या जर तुमचे हे हत्ती गवतासाठी लाचार होऊन सत्तेकडे निघून गेले तर मग तुम्ही तेव्हा काय म्हणणार आहात? कोणी कोणाचे बूट पुसले आणि कोणी कोणाला नाश्त्यामध्ये उंदरासारखं खाऊन टाकलं. बोलायला सोपं आहे, प्रत्यक्ष कृती बघा आता येत्या काही दिवसात काय दिसते ते बघूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.